बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज घोषित करत असताना माननीय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की रब्बीसाठी आम्ही दहा हजार रुपये हेक्टरी anudan देऊ आणि ते तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये देऊ. त्यानंतर जी आर सुद्धा आला, परंतु अद्याप अंमलबजावणी नाही. ती अंमलबजावणी कधी होणार, त्याबद्दलची अपडेट काय आहे आणि एकंदर हा विषय काय थोडक्यात समजून घेऊयात, माझ्या भाषेत बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये माहिती दिली आणि काय सांगितलं, जर रब्बीच्या तीन हेक्टर पर्यंत दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे निविष्ट anudan द्यायचं असेल तर आपल्याला जवळपास साडेसहा ते सात हजार कोटी रुपये खर्च येणार आहे आणि आपलं जे बाधित क्षेत्र आहे ते पासष्ट लाख हेक्टर पेक्षा जास्त आहे आणि या सगळ्या हेक्टर प्रमाणे आणि नंतर वाढलेले त्याच्यामध्ये ऍड झालं, या सगळ्या प्रमाणे जर का दहा हजार रुपये हेक्टर प्रमाणे विचार केला तर सात हजार करोड पेक्षा जास्त रुपये लागतात. सरकारनं बत्तीस हजार बत्तीस हजार करोडची घोषणा केली, तशा पद्धतीचा जी आर निर्गमित केला आणि अद्यापपर्यंत आठ हजार करोड सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पोहोचलेले नाहीयेत. आणि आता दिवाळी झालेली आहे, रब्बीचा हंगाम सुरू झालेला आहे, रब्बीच्या पेरण्या सुरू झालेल्या आहे. त्याचमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांचं मागच्या पिकांमध्ये राखरांगोळी झाली, दिवाळं निघालेलं आहे, त्यात ही दिवाळी आली. पहिलं पिकांनी दिवाळं काढलं, नंतर दिवाळी आली, ती उसनवाळी करून भागवली. परंतु पुढे आता जर रबीची पेरणी करायची असेल तर त्यांना जगायचं कसं आणि सरकारनं दिलेला शब्द ते सरकार कधी पाळणार आहे, हा सगळ्यात महत्वाचा त्या ठिकाणी विषय आहे. आता काय आहे, दिवाळी झालेली आहे, सोमवार मंगळवारला सरकारकडनं या संदर्भातली अपडेट येईल आणि जर सोमवार मंगळवारला या संदर्भातली अपडेट आली नाही तर विषय समजून घ्यायचा की राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. जशा पद्धतीनं सातबारा कोरा कोरा कोरा, अगदी तशाच पद्धतीनं आता जे अतिवृष्टीमुळं, शेतकऱ्याच्या नुकसानीमुळं आणि सरकारच्या असंवेदनशीलपणामुळं जे सरकार ट्रोल झालं होतं आणि त्यावेळेस डॅमेज कंट्रोल करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ यांनी बत्तीस हजार कोटी रुपयाच्या घोषणा केल्या. ना विहिरीसाठी anudan खात्यात आलं, ना जनावरांसाठी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आले, ना त्या ठिकाणी रबीचे हेक्टरी दहा हजार रुपये आले. म्हणजे बोलाचा भात बोलाची कडी असं सगळं आहे. आणि मेली का तुमची महाविकास आघाडी? कुठे गेलेत विरोधी पक्ष? का ते विरोध करत नाहीत? आणि या विधान भवनामध्ये विरोधी पक्ष पक्ष नेताच नाहीये. कुठे लोकशाही राहिली आहे? कुठे कुठल्या गोष्टी राहिल्यात? शेतकरी मरत चाललाय, खंगत चाललाय. ओबीसीच्या मेळाव्याला परवानगी, मराठ्यांच्या मेळाव्याला परवानगी, परंतु शेतकऱ्याच्या आंदोलनाला परवानगी नाही. त्यानंतर सरकार याच्यामध्ये चालूपणा करू शकतं. याला नावच असं दिलेलं आहे की रब्बी हंगामासाठी निविष्ठा अनुदानासाठी दहा हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. तर निविष्ठा म्हणजे काय की मला भीती आहे आणि हे तसंच करायच्या मागे आहेत की काहीतरी ठेकेदार नेमायचे, त्यांना Trichoderma, Rhizobium, P S B, K M B, N P K, nano urea, nano D A P जे जे प्रोडक्ट वेगवेगळ्या कंपन्यांचे खपत नाही त्या त्या कंपन्यांकडनं पैसा घेऊन ते ठेकेदारामार्फत सरकारी पैशातनं या खरेदी करायच्या, शेतकऱ्याच्या माथी मारायची, शेतकऱ्याला रुपया मिळत नाही, त्याला काही फायदा होत नाही.
आणि सरकार छाती बडूबडू सांगतं की आम्ही हेक्टरी दहा हजार रुपयाच्या निविष्ट anudan दिल्या. आमची मागणी ही आहे की हेक्टरी दहा हजार रुपये रक्कम आम्हाला आमच्या खात्यात पाहिजे, आम्हाला निविष्ठा पाहिजे नाही. निविष्ठा आम्ही आमच्या खरेदी करू, आम्हाला रक्कम खात्यामध्ये टाका. ज्या पद्धतीनं सांगितलं त्या पद्धतीनं वागा, अन्यथा अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरला महाएल्गार होणार आहे आणि मग जेल भरो करायचं काम बळत चाललं. शेतकरी मागे हटणार नाही. आमच्या सगळ्या मागण्या आम्ही मान्य करून घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला फक्त सांगतोय, आम्ही नुसते बोलत नाही आहोत, करतो सुद्धा आहोत. तुम्हाला साथ द्या म्हणतो आहे, तुम्हाला पुढे व्हा म्हणत नाही, साथ द्या म्हणत आहे. बंडाचा झेंडा तर आम्ही हातात घ्यायला तयार आहोत, लाट्या काट्या केसेस घ्यायला आम्ही तयार आहोत, पण तुम्ही मागे यायला तयार आहात का? आणि या जुलमी सरकारला याची जागा दाखवायला तुम्ही तयार आहात का? हे जरा कमेंट्स मध्ये सांगा. सोमवार मंगळवारला त्या ठिकाणी या रब्बी हेक्टरी अनुदानाची अपडेट येईल. ती अपडेट नाही आली तर एल्गार यांच्या विरोधात होणार, सातबारा कोऱ्यासाठी होणार, वीस टक्के अनुदानासाठी होणार, नाफेडच्या खरेदी केंद्रासाठी होणार, कापूसच्या हमीभाव केंद्रासाठी होणार, सगळ्या गोष्टीसाठी होणार. शेती माती संस्कृतीसाठी पुढच्या सगळ्या अपडेट या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.